नमस्कार मैत्रिणींनो, अभ्यास जत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज पावसानं दमदार हजेरी लावली आहे आणि इतका पाऊस पडतोय बाहेर की मला कुठे बाहेर जायला आता मार्गच नाही. मी एक छानसा व्हिडिओ बनवणार होते, पण दुपारपासून बत्ती गुल असल्यामुळे मला एडिटिंग करायला मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे. तर मग म्हटलं चला आता थोडा वेळ आपण असं करूया, छानपैकी या पावसाचं शूटिंग करू आणि सोबतच येत्या काही दिवसामध्ये मी कोणकोणते व्हिडिओज अपलोड करणार आहे त्याबद्दलसुद्धा आपल्या मैत्रिणींना सांगूया. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण जर हे चॅनल बघत असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण की बऱ्याचशा मैत्रिणी व्हिडिओज बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. जर आपल्याला हे व्हिडिओज आवडत असतील तर अभ्यास जत्रा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाहेर छान पाऊस पडतोय आणि अशा या पावसामध्ये कांद्याची भजी आणि गरमागरम चहा असेल ना तर बात काही औरच. तर चला मी तुम्हाला पटापट सांगते की यापुढे माझे कोणते व्हिडिओज येणार आहे. तर वर्षभरामध्ये जे पण सण उत्सव साजरे होतील त्या सर्वांची माहिती, आपल्या अवतीभोवतीचा निसर्ग आणि काही पर्यटन स्थळांबद्दलसुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. मागचे काही व्हिडिओज जर आपण बघितले असतील तर मनुदेवीचा मी एक व्हिडिओ बनवला आहे. मनुदेवी दर्शनाचा व्हिडिओ जर आपण बघितला तर लक्षात येईल की अशा स्थळांना भेटी दिल्यानंतर आपल्याला माहिती तर मिळते, शिवाय दर्शनाचा सुद्धा लाभ होतो. त्यानंतर काही पर्यटन स्थळं, जसं मी माझ्या एका व्हिडिओमध्ये अंदमान निकोबार या बेटाविषयी आपल्याला माहिती दिली आहे, असेच काही व्हिडिओज मी आपल्यापर्यंत जरूर आणणार आहे. याशिवाय वेगवेगळ्या सणांना आपण जे नैवेद्य बनवतो त्या नैवेद्याच्या रेसिपी, वेगवेगळ्या ठिकाणी प्रचलित असलेल्या काही खाद्यपरंपरांची सुद्धा माहिती मी तुम्हाला यावर्षीच्या व्हिडिओजमध्ये देणार आहे. तर येणारे पुढचे काही व्हिडिओज जरूर बघा, नक्की कमेंट करा आणि आपल्या इतर मैत्रिणींनासुद्धा या चॅनलबद्दल माहिती सांगा.
कडक उन्हाळ्यानंतर असा थंडगार गारवा देणारा पाऊस, ह्या जलधारा जेव्हा पृथ्वीवर येतात ना, तेव्हा मन प्रसन्न होतं. थोडा वेळ का होईना पण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये थोडासा काही बदल हा आपण अनुभवत असतो आणि खरोखर हा असा बदल आनंद देऊन जातो. आता रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला नित्यसेवा करायला तितकासा वेळ मिळत नाही, भक्ती उपासना करायलाही पुरेसा वेळ मिळत नाही. मग आपण पटापट काहीतरी मार्ग शोधून ही भक्ती उपासना करत असतो किंवा आपली रोजची नित्यपूजाही मनासारखी कधीकधी होत नाही. त्यावेळी आपण एक नियम जर घालून घेतला आणि रोज मला हे व्रतवैकल्य किंवा ही भक्ती उपासना करायचीच आहे आणि त्यानंतरच मी माझ्या बाकीच्या कामाला सुरुवात करेल, असा जर नियम घातला तर आपण थोडा का होईना पण एक नियमित वेळ आपल्या भक्ती साधनेला देऊ शकतो. म्हणून अभ्यास जत्रा या यूट्यूब चॅनलवर वर्षभर आता आपल्याला अतिशय छान असे व्हिडिओज पाहायला मिळतील आणि त्यासाठी मी प्रयत्नशीलसुद्धा आहे. तर मैत्रिणींनो, या चॅनलवर जरूर व्हिजिट करा, चॅनलवर भरभरून प्रेम करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मला वाटतं हा पाऊस अजून एक तास तरी थांबणार नाही आहे, तर तुम्ही या पावसाचा आनंद लुटा. इथेच मी थांबते. आपला निरोप घेते. पुन्हा भेटेल एका चांगल्या व्हिडिओत जो आपल्याला आनंद देऊन जाईल. तर थांबूया, पुन्हा भेटू अभ्यास जत्रा या यूट्यूब चॅनलवर. आपला दिवस आनंदात जावो, आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत आणि स्वामी आपल्याला सकारात्मक विचार करण्याची शक्ती देवोत अशी प्रार्थना करते. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार.